निष्ठा म्हणजे काय? निष्ठेचं दुसरं उदाहरण म्हणजे Sarsenapati Hambirrao बाजी मोहिते, म्हणजेच त्यांचं खरं नाव हंसाजी मोहिते. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. खरं तर गेले 15 दिवस झालं आपण गावी होतो, ते बरेचसे तुम्ही व्हिडिओज पाहिले आणि आता आपण निघालेलो आहोत मुंबईच्या दिशेने. आणि माझ्या मागे बघू शकता ही मुंबईला बरीचशी भेट आम्ही घेऊन चाललो आहे. आणि खरं तर काल रात्रीपासून जो पाऊस चालू होता ना, तो भयंकर पाऊस चालू होता, गावात लाईटसुद्धा नव्हती. सो सकाळी लवकर निघालो अंधारामध्येच पटापट पॅकिंग करून. आणि आता आपण आहोत या पुणे बंगळुरू हायवेवरती. रस्त्याची बरीचशी कामं चालू आहेत आणि जाता जाता आपण मधी एक दोन स्पॉट करणार आहोत. सो पहिल्यांदा आपण जाणार आहोत जे Swarajyache Sarsenapati Hambirrao मोहिते यांच्या समाधीस्थळाला भेट देण्यासाठी. आणि काजलसुद्धा एक्सायटेड आहे, कारण की बऱ्याचदा येता जाता तिने पाहिलं तिथे की तळबीडला Karad ला जे हंबीरराव मोहितेंची समाधी आहे ती. सो तिथे जाऊन तिथला पूर्ण आपण इतिहास आज बघणार आहोत. आता आपण कोल्हापुरात पोहोचतोय आणि इथून अजून मला वाटतं एक 50-60 किलोमीटर असेल, 100 किलोमीटरच्या आसपास असेल इथून. सो जाऊया आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊया त्याची. सो हायवेवरतून Karad पासून थोडंसं पुढे आलो ना की या इथे असा खाली कच्चा रस्ता गेला आहे, अजून रस्त्याचं काम चालू आहे. आणि पुढे गेल्यावरती डाव्या हाताला आपल्याला तळबीडकडे जायचं आहे, जी समाधी आहे Sarsenapati यांची. आतमध्ये आल्यानंतर वरती अशी कमान आहे, Sarsenapati Hambirrao बाजी मोहिते प्रवेशद्वार. या हायवेपासून 3 किलोमीटर फक्त आतमध्ये आपल्याला यावं लागतं. आता आपण समाधीजवळ येऊन पोहोचलेलो आहोत.
निष्ठा म्हणजे काय? जी गादीशी निष्ठा होती Hambirrao मोहिते म्हणजेच हंसाजी मोहिते त्यांचं खरं नाव. आणि निष्ठा म्हणजे काय, खरं तर गादीशी कशी निष्ठा करावी हे Hambirrao मोहितेंकडून शिकावं. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत अनेक लढाया केल्या, त्याची माहिती या इथे सर्व लिहिलेली आहे. आणि ज्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधात ज्या कारवाया चालल्या होत्या, घरातून असो किंवा सैन्यातून असो, त्यांचासुद्धा बिमोड Hambirrao मोहिते यांनी केला. या इथे सुद्धा ही अशी एक पूर्णाकृती तोफ आहे आणि या बाजूला कुठेतरी एक अर्धी तुटलेली तोफ होती, पण आता ती काढली आहे इथून. सो आता फक्त ही एकमेव तोफ या इथे आहे. जर तुम्ही माझा नेसरीचा व्हिडिओ पाहिला असेल तर नेसरीच्या व्हिडिओमध्ये मी प्रतापराव गुजर आणि सात मावळे वेडात मराठे वीरे दौडले सात त्यांचा एक पूर्ण व्हिडिओ बनवला आहे, जी नेसरीच्या खिंडीमध्ये प्रतापराव गुजर आणि बेहलोल खानाची जी लढाई झाली होती तिथे ते धारातीर्थी पडले. त्यानंतर Swarajyache Sarsenapati म्हणून Hambirrao मोहिते यांची नेमणूक छत्रपती शिवाजी महाराजांनी केली. ते शिवाजी महाराजांचे मेहुणेसुद्धा होते आणि संभाजी महाराजांचे मामा. संभाजी Maharaj शिवाजी महाराजांचे जे धाकटे पुत्र आहेत राजाराम Maharaj, त्यांचा जो विवाह झाला तो Hambirrao मोहिते यांच्या कन्येशी ताराराणी यांच्याशी झाला. ताराराणी Maharaj साहेबांचा पण खूप मोठा इतिहास आहे आणि बोलतात ना की मराठ्यांची रणरागिणी म्हणून ताराराणी यांना ओळखलं जातं. या इथले जे Hambirrao मोहितेंचं वाक्य जे मला आवडलं ते, आम्ही गनिमाचा हिसाब करीत नाही, गनिमास मारून मारून गर्देस मिळवीतच आहोत.
असे आत्मविश्वासाचे व जिद्दीचे उद्गार यावेळी हंबीररावांनी काढली. ज्या वेळेला सर्जा खान वाई प्रांतामध्ये घुसून हल्ला करत होता त्यावेळेला हंबीरराव मोहिते यांना तोफेचा गोळा लागून वीरगती प्राप्त झाली. 1674 साली जसं मगाशी मी बोललो की नेसरीच्या खिंडीमध्ये प्रतापराव गुजरांची जी लढाई झाली ते धारातीर्थी पडल्यानंतर महाराजांनी हंबीररावांचे शहाणा, मर्दाना, सबुरीचा, चौकस व मोठा धारकरी हे गुण पाहून Sarsenapati म्हणून नेमले. खरंच खूप असं प्रसन्न वाटतं या इथे भेट देऊन आणि एक ऊर्जा आतमध्ये निर्माण झाली, कारण की Swarajyache Sarsenapati हंबीरराव मोहिते आणि त्यांचा एक थोडक्यामध्ये आपण इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या एका व्हिडिओमध्ये त्यांचा पूर्ण इतिहास मावणं अशक्यच आहे, पण जेवढं होईल तेवढं आपण या इथे जे त्यांचं जन्मगाव आहे Talbid, इथे त्यांची जी समाधी आहे त्याचं आपण दर्शन घेतलं. सो आता आपण पुढे अजून एका ठिकाणी जाणार आहे, तो व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. सो लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.